शुभ सकाळ मंडळी, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे अनिश्रा या यूट्यूब चॅनलवर. तर फायनली आज आम्ही मुंबईला जाणार आहोत आणि मम्मी पप्पा ऑलरेडी सकाळी पहाटे मुंबईसाठी रवाना झालेले आहेत. आमची ट्रेन संध्याकाळची आहे आणि आम्ही एवढे लकी आहोत की आजच आमच्या गावचा सप्ताह उभा राहिला आहे. तर मी आता तिथे दर्शनाला चाललेलो आहे. तर माझ्यासोबत माझे जे दोन मित्र आहेत चंगू मंगू, विघ्नेश आणि ईशान, त्यांना मी घेऊन जात आहे. ओय जाऊचा ना?
होय.
खय जाऊचा?
देवळात.
हा हा, यो बघा, यो आमचो ईशान, आमच्या गावचो फॉरेनर. <laughs> काय रे ईशान, नाव सांग तुझा, पूर्ण नाव सांग.
ईशान. ईशान सचिन.
हा हा, कितवी तर?
सिनियर.
चला तर मग जाऊया आपल्या लखमेश्वर मंदिरात. तर हे आमचं लखमेश्वर मंदिर, जिथे आजपासून सप्ताह चालू झालेला आहे. तर आपण जाऊया. तर बाजारवाडीतल्यांचं पार चाललेलं आहे. खूप छान वाटलं दोन्ही मंदिरात जाऊन, मन प्रसन्न झाला. आणि आता जातो आम्ही घराकडे.
जग जग जातो जग.
<laughs> भूक लागली हा? <laughs> ईशानाक लागली भूक, तर आम्ही आता जातो घराकडे. तर आता मी तुमका माझा घर दाखवतो, जो आम्ही हल्लीच नवीन बांधलेला. ता ह्या असं तर कोंबड्यांसाठी काढलं. कोंबडे हे असतात आणि हैसून एक शिडी आहेत. एक तर तुम्ही डायरेक्ट वर जाऊ शकता, नाही तर हय आत येऊ शकता. ह्यो एक रस्तो आणि समोरून एक रस्तो. असो इलो तर ह्यो मेन डोअर. हा एक रूम हा सध्या अंगणवाडीक दिलेलो. तर थंय अंगणवाडीवाले मुला बसतात. हे आमचो हॉल सध्या अस्ताव्यस्ता आमची निघूची तयारी चालली आहे. तर मी शॉर्टमध्ये तुमका दाखवतोय माझा घर. ह्यो हॉल, ह्यो समोरचो व्ह्यू आणि हय आमचो देवारो. ह्यो असा देवारो,
आणि मी
ह्यो आमचो देवारो, टी व्ही हे असा एक रूम काढलेलो. भाग गेला तर सगळा सामान हया. हयसून जर आत इलो तर ह्यो असा किचन, समोरच एक रूम हा काढलेलो आणि हा असा कॉमन बाथरूम आणि अडगळीची जागा. थंय हयसून रस्तो डायरेक्ट सून जर तुम्ही बघितलास डायरेक्ट रोडवर. आणि हाय दुकान काढलो आम्ही, थोडं काम बाकी आहे, शटर विटर लावचा असताना दुकान. तर ही झाली खालची बाजू. आता मी तुमका वरची बाजू दाखवतोय. तर हयसून आपण डायरेक्ट वर जाऊ शकतो. ह्यो असा एंट्रन्स, हयसून एंटर केलं तर ह्यो असा हॉल, भलो भलो मोठो हॉल. हे झोपाळो आम्ही घेतला तो फिट करूचो. ह्यो जो रूम हा, हे सगळं आमचं शेत, तांदूळ जे आमचे असत शेतीचे ते ठेवलेले आहेत मोटके भरून. आणि ह्या साईडीक जर इलास तर ह्यो असा दुसरो एक रूम काढलेलो. ह्यो आजोबांच्या काळातलो पलंग हा, तो पण फिट करून घेवचो, जेणेकरून आजोबांची एक आठवण ती आम्ही ठेवलेलो असं. आणि ह्यो समोरच त्याच्या रूम, ह्यो अजून एक रूम आणि सर्व रूमच्या वर असा सामान ठेव जागा काढलेली आहे. जर गेलात तर छोटी टेरेस असा बोलू शकतो. कारण का हयसून जर व्ह्यू बघितलात तसा रलिंग हा आणि हा तो झोपाळा जो मी दाखवलाय तो हय ठेवचो आणि वरती मग पत्रे लावून घेतलो जेणेकरून आरामात थंय बसू शकतो. आणि ह्यो जसो खाली बाथरूम कॉमन असा तसो सेम कॉमन बाथरूम. तर तुमका मजा दाखवतोय, तुम्ही हयसून खंय कोणत्याही रूममध्ये जाऊ शकता, तुमका सर्व असा कनेक्टेड. ह्या रूममधून गेलात तर डायरेक्ट मेन हॉलमध्ये आणि ह्यो असं हे एंड होता. पुढे ते खालून जे पायऱ्या येतात ते होत असे. आणि ह्यो जो हॉलमध्ये हॉलमध्ये एक जो रूम आहे तो जाता टेरेसवर, पाहू शकता. आणि हे मस्त असं व्ह्यू जर तुमका बघूचो असा हैसून हे जर खोलला समोर सगळं पूर्ण ओपन होतं, मस्त असं व्ह्यू दिसतं हैसून. हाय आम्ही सगळे आमचे नारळ ठेवलेले आहेत, हे जे आमचे मी तुमका दाखवले ना आमची जी परडवा थंयच आम्ही काढत होतो ते सगळे नारळ हय ठेवतो. आणि हैसून असो टेरेसला जाऊक रस्तो आणि ही आमची टेरेस, थंय सगळी लाकडा ठेवलेली असत. आणि हय रेलिंग करून घेवचा बाजून. हयसून जर तुम्ही व्ह्यू बघशाल तर ह्यो बघा, ह्यो आमचं पूर्ण गाव दिसतं. आणि ह्यो तो आंबो जो खाली घराच्या बाजूक तो. आणि ही साईड. माका नक्की सांगा तुमका माझा घर जा नवीन बांधलेला आता कसा वाटला आता. आणि आता मी तयारीक लागते कारण का माझी पावणे सातची गाडी आहे आणि हैसून जी लास्ट एस टी आहे ती पाच वाजताची आहे कणकवलीक जाऊ, तर ती माका पकडूची आहे. चार वाजलेले आहेत, तर तयारी करते आणि फट करून निघते.
तर आता आडवलीतसून सिक्स सीटर पकडून आम्ही चाललो कणकवलीच्या दिशेने. आता आम्ही इलेलो असो कणकवलीत. तर आम्ही रात्रीची सोय करतो. तर गाडी ट्रेनमध्ये आम्ही मोस्टली नाही खात. सो आता निखिल लंच होम, ज्या की कणकवलीतलं फेमस एक हॉटेल आहे, थंयसून आम्ही काहीतरी पार्सल घेतलो आणि ता मग गाडीत खातलो. आणि का गाडीक आमच्या अजून एक तास असा, तर तोपर्यंत आम्ही हैसून घेतलो आणि मग गाडीत मग भूक लागत तेव्हा खातलो. आणि तुम्ही पण जर कणकवली गेला तर हय नक्की नॉनव्हेज ट्राय करा. काय हो खा, मस्त मिळतं निखिल लंच होम. जे की कणकवलीचा जो फ्लायओव्हर पूल आहे त्याच्या अगदी समोरच आहे निखिल लंच होम. तर पार्सल घेऊन आम्ही निघालो रेल्वे स्टँडच्या दिशेने. तर पाहू शकता तुम्ही कणकवलीत गर्दी किती असता ती. खरा सांगू झालं तर आता कणकवली गाव असा वाटणार नाही, शहरच वाटतं. मस्त मोठी मोठी दुकानं आणि सारखी धावणारी रहदारी. कणकवली बस स्थानक. थोडी तहान लागली आणि थोडा थंडा खाऊची इच्छा झाली म्हणून इलो बाळकृष्ण कोल्ड्रिंक्समध्ये कॉकटेल खाऊ, बघूया काय मिळतं.
का चार पाच चार वर्षाच्या वर झाले.
Kankavli railway stand. Kankavli Kankavli railway Kankavli railway station. तर आम्ही इलो कणकवली रेल्वे स्टेशनात. तर आमची गाडी दहा काय वीस मिनटं लेट हा. तर प्रवाशांची गर्दी जमली आहे, सगळे तुतारीकच आहेत वाटतं. आणि पावसाची मोठी सर इलेली असा.
आणि ह्या तुमका एक दुकान दाखवतोय, इथनिक फूड स्टॉल. हय मस्त प्रकार आणि विद्याधर पावसकर आपल्याच गावचे असत, त्यांचा स्टॉल हा थंय. आपले घावणे आणि आंबोळ्या, पुरणपोळ्या या सगळा गावता घरगुती बनवलेला. तर मी सुद्धा घेतोय आणि तुम्ही सुद्धा कणकवली स्टेशनला गेला तर नक्की ट्राय करा. आणि एक पुरणपोळी Parcel parcel
पार्सल देऊ ना? एक पुरणपोळी आणि घावणे देऊ की आंबोळी देऊ?
आणि घावणे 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 एक प्लेट दे.
एक कोकम द्या. अरे साहेब,
राहू दे, राहू दे. हे काय आहे?
घावणे
गावण्यावर काय आहे?
चटणी.
फायनली आमची ट्रेन इलेली असा, तर आमच्या रिटर्नच्या जर्नीक सुरुवात सुरुवात होत असा. तर खूप मिस करतोय गाव, पण काय आता कामाच्या याने आपल्याक जावंच लागतला. तर ह्यो व्लॉग तुमका कसा वाटलो तर कमेंट्समध्ये सांगा आणि आवडलो असत तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Till then bye.